हॅलो फ्रेंड, उन्हाळ्यामध्ये त्या न त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण एक नवीन भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी ही कुरडई घेतलेली आहे. कुरडईचे असे बारीक तुकडे करून घेतलेत. कुरडई तुकडे करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर कुरडईमध्ये आपल्याला कुरडई डुबेल इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि एखाद तासभर कुरडईला भिजून द्यायची आहे. तर एखाद तासानंतर कुरडई आपली छान भिजून दुप्पट झालेली आहे. आता कुरडईमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि आता त्याच्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की राई घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. राई चटकली की हिरव्या मिरच्या घालायच्यात, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते मी ह्या तेलामध्ये घातले. आता कांदा घातल्यानंतर कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा बदामी होतपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा छान परतून झालेला आहे. आपली कुरडई पण चांगली भिजलेली आहे. कुरडई एकदम नरम झालेली आहे. बोटांखाली दाबली तर ती पटकन दबल्या जाते आणि तुटती आहे. तर आता कांदा आपला छान बदामी झालेला आहे. आता या कांद्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये इथे मी लाल मिरची, धणं जिरं, हळद, गरम मसाला हे सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचे आहे. कुरडईमध्ये पण मीठ असतं म्हणून मीठ आपल्याला सांभाळूनच घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर मसाले आपण कांद्यामध्ये छान परतून घेऊया. तर एखाद सेकंदभरच आपल्याला मसाले कांद्यामध्ये परतून घ्यायचेत. मसाले जास्त परतायचे नाही, नाहीतर मग जळून जातात. आता मसाले परतून झाले की ह्याच्यामध्ये आपण जी कुरडई भिजवून ठेवली आहे ती घालायची आहे. तर कुरडई आता आपली एकदम नरम छान भिजलेली होती, तर आपली भाजी एकदम छान नरम होईल, ती बिलकुल कडक होणार नाही. कुरडई घातल्यानंतर भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर ह्याप्रमाणे कुरडईला सगळा मसाला लागेल त्याप्रमाणे भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे. आपली कुरडईची चटणी तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर चटणीला आपण एक वेळा परत मिक्स करून घेऊया. आता आपली कुरडईची चटणी खायला तयार आहे. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तर तुम्हाला माझी ही कुरडईच्या चटणीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.